नमस्कार मित्रांनो, माझं नाव ROSHANI FULZELE. सध्या दिवाळी सुरू आहे आणि दिवाळ सण म्हटला की रांगोळी आलीच नाही का? आणि कुठलाही सण म्हटला तर रांगोळीशिवाय तो अपूर्णच असतो. इतकं महत्त्व आपल्याकडे रांगोळीला दिलं जातं. ती प्रत्येक सुबक नक्षी आपल्याला काहीतरी सांगू पाहते. त्या प्रत्येक सुबक नक्षीमध्ये काहीतरी अर्थ दडलेला असतो. अशाच आशयाला जाणारी एका पुरुषाने बाईपण रांगोळीतून इतकं सुंदर रेखाटलंय बघा. कवी किरण हिरे यांची ही कविता आहे. तुम्ही रांगोळ्या पाहिल्यात कधी? ती आज तुमच्यापुढे साकारते आहे. तुम्हाला ही नक्की आवडेल. शेवटपर्यंत सोबत राहा. तुम्ही रांगोळ्या पाहिल्यात कधी? छान असतात नाही? बाया काढतात त्या सुबक वळणदार पांढऱ्या रेषा जुळवून. माफ करा हं, म्हणजे हेही पाहिलं असेलच तुम्ही. पण ना दोन बोटांच्या चिम चिमटीत जेव्हा चरचरत पिळली जाते रांगोळी, तेव्हा तयार होतो एक रेखीव चौकोन शुभ्र रेषेचा. हे मात्र तुम्हाला नक्कीच माहीत नसेल, पण ते जाऊ द्या, तेही तितकंसं महत्त्वाचं नाहीये. तर तुम्ही रांगोळ्या पाहिल्या असतीलच. बाया काढतात त्या सुबक वळणदार पांढऱ्या रेषा जुळवून. त्या तयार करतात एक रेखीव चौकोन आणि त्या चौकोनात पुन्हा चार चौकोन समान आणि नक्षीदार. पुन्हा माफ करा म्हणजे हेही पाहिलं असेलच तुम्ही. पण ते चार कोपरे कोणते ना, हे मात्र तुम्ही नक्कीच पाहिले नसतील. ते चार चौकोन म्हणजे किंवा ते चार कोपरे म्हणजे ना सासर, माहेर, नवरा आणि मुलांचे. आणि मग त्या भर आणि मग त्यात भरतात छान रंग गालीचे पसरावे तसे. या घरातला रंग त्या घरात पडणार नाही याची जीवापाड काळजी घेतात त्या. म्हणजे तसं हेही पाहिलं असेलच तुम्ही. पण या धडपडीत कधी कधी ना मधली सफेद रेषा दबली जाते, पुसली जाते किंवा नाहीशीच होते दोन रंगांमध्ये. हे मात्र नीट पाहिलं नसेल तुम्ही. पण तेही जाऊ द्या, तेही तितकं महत्त्वाचं नाहीये. रांगोळी पूर्ण झाल्यावर ठेवतात एक मधोमध दिवा तेलानं भरलेला. तो जास्त वेळ तेवावा म्हणून, पण तिनं तेल खाऊ नये म्हणून त्या भिजवत ठेवतात दिवस रात्र त्या दिव्यातली वात. मग पण ती तेल खात नाही, धगीनं तिला तडाई जात नाही. तो दिवा ठेवताना किंवा दुसऱ्या दिवशी रांगोळी धुवून काढताना जमिनीवर राहिलेले रंगांचे माख दिसताच क्षणी त्या थबकतात एक क्षणभर. त्या क्षणी कधी तुम्ही त्यांचे डोळे पाहिले?
जाऊ दे, नसतील पाहिले, तेही तितकं महत्त्वाचं नाही आहे. तर मग तुम्ही म्हणाल आता मग ह्याच्यामध्ये महत्त्वाचं तरी काय आहे? आता खूप महत्त्वाचं आहे, नीट ऐका हा. दुसऱ्या दिवशी रांगोळी धुवून टाकली तरी जमिनीवर दिसत राहतात रंगांचे माग. मात्र ज्या शुभ्र रेषांनी बनलेली असते सुबक नक्षी, त्यांचा माग उरत नाही हो कुठेच मागे. उलट त्या जागीनं रिकामी पोकळ काळीशार रेषा फिरत राहते, दोन रंगांमध्ये नकोशी किंवा रंगांच्या अधेमध्ये नकोशी. बाईला वाटत असावं ती रिकामी पोकळ काळीशार रेष म्हणजे आपण भरलेल्या रंगीत संसारातली. हे इतकंच महत्त्वाचं. कळली? अभिप्राय नक्की कळवा.